हाय मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपल्या व्हिडिओमध्ये कोकणातला हौसा. हा माझा दुसरा हौसा आहे, पण गेल्या वर्षी मला करता आला नाही.
आवाज आवाज वाढव जरा, आवाज येणार नाही परत त्या व्हिडिओत.
उपवास आहे.
नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं ShivShravani Vlog. तर आपण आलो कोकणात म्हणजे आपल्या गावाला, रत्नागिरी संगमेश्वरला. तर आज जे गौरीच्या इथे हौसा आहे म्हणजे आपल्या गावात तीन वर्षानंतर येतो. तर आता हे हौसला आहे, त्याची व्हिडिओ तुम्हाला लवकरच भेटेल. तर चला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा कसा वाटला तुम्हाला. हिचा श्रावणीचा हौसा झाला आता. चलो.
झालं.
मावशीकडं इकडं पण आणि मामाकडं. काल ज्येष्ठ गौरी आल्या आपल्या इकडच्या. गौरी आल्या ते काय तुम्हाला दाखवायला जमलं नाही, मला पॉसिबल झालं नाही, कारण आमच्या गावात एक दुःखद प्रसंग झाला होता त्यामुळे. आणि आता तुम्ही गौरी आल्याच्या नंतर आज गौरींचं जे पूजन असतं त्यामध्ये कोकणात म्हणजे प्रत्येक ठिकाणी जो हौसा असतो, आमच्याकडे त्याला हौसा बोलतात, काही काही ठिकाणी हौसा बोलतात. तर आता श्रावणी आणि काकी
ओवसा ओवसा.
संगीता
इथे सुपा भरतात हौशाचे. तर त्याच्यामध्ये ही सुपं आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे. काकी काय काय आहे काय?
भेंडा आहे, कारला आहे,
भेंडा आहे, कारलं, पडवळ
हा हा
पडवळ आहे, केळी आहेत,
आणि का हे करिंदा आहे,
करिंदा आहे
करंदा वगैरे, म्हणजे सगळ्या आपल्या ज्या रानभाज्या आहेत त्या इथं कापून
तुळशीची पानं.
आणि तुळशीची पानं, खायची पानं,
घेतलेल्या आहेत बारक्या बारक्या. खायचे पाणी वगैरे सगळे आता लावतील ते, तुम्हाला मी दाखवतो.
खारेती.
हे श्रावणी आहे, त्या सुपा असे बांधून घेतात हे बघा.
गुंता सोडवते सध्या.
आणि काका ते आता आपण आता जे नॉनव्हेज आणलंय तर तो हे काका आहेत माझे मोठे काका, म्हणजे पप्पांचे चुलत काका, जो आपण नॉनव्हेजचा नैवेद्य ते कोणाला दाखवतात? जे आपल्याकडे नैवेद्य दाखवतात तो दाखवत ना ना तो मग कशासाठी आणतात हे नॉनव्हेज कशासाठी?
नॉनव्हेज आपण दाखवतो ते आपल्यासाठीच फक्त, ते महारवाडीवर वगैरे असं
आपल्यासाठी ठेवायला. हा
वाडवडिलांना आपण ठेवतो ना, त्याच्या
ओके, त्याच्यासाठी. हा मग ते मग काय काय जण म्हणतात ना की म्हणजे कोकणात म्हणजे याचा गौरीला याचा नैवेद्य दाखवतात तो तो असा काय प्रकार म्हणजे आपल्या तरी गावात नाहीये कारण.
गौरीला नैवेद्य दाखवतो. नाही,
गौरीला नैवेद्य म्हणजे याची मुरव्याची पानं, पाल्याची
हा हा
भाजी
पानं,
हा
भाजी
भाजी आणि भाकरी हे गौरीचा
तो आपण आता गौरीला नैवेद्य. ओके,
नैवेद्य.
नैवेद्य.
नैवेद्य नाही काय काय ठिकाणी म्हणजे कोकणात म्हणजे काय काय जण म्हणतात ना की दाखवतात.
काय लोक दाखवतात, काय लोक असं नाही.
हा म्हणजे त्या म्हणजे त्याच्या पाठी जो राक्षस गण येतो त्याला दाखवतात असं म्हणतात की नॉन म्हणजे एक चिकन मटनचा नैवेद्य दाखवतात असं.
हम्म.
तर आपल्या तरी गाव
आपल्या गौरीला पण पहिलं झालं, आता नाही आपण दाख
नाही दाखवत ना आता, म्हणजे आपल्याकडे पण ती परंपरा नाही आहे आपल्या गावात. आता हे सुप तयार करतात नंतर.
पानं लावणार.
हम्म
हम्म.
इथे केळी आहेत, हे इथे कारलं आहे, या काकड्या आहेत, करवंद आहे, याला काय बोलतात मला माहिती नाही.
साक्षीची मामी. हा
हे पडवळचं आहे, भेंडी आहे इथे.
हा बोल.
आणि ही ही कसली पानं आहेत हो?
काय आता
काकडीची
काकडीची पानं ना
व्यवसाय
आणि खायची पानं.
आणि खायची पानं, हे असं सगळं भरलं एका सुपामध्ये. आणि ते आता नंतर जेवढे आता दोन दोन काय वर्षांनी, दोन वर्षांनी, तीन वर्षांनी औषध येतात, जर नवीन असतात तर ते, आणि जुन्या सुवासिनी असतात ते औषध भरतात.
भरपूर आव. हा निवल्याला मामाचा
तीन वर्षाने आले.
तीन वर्षांनी यावर्षी आता आलेले आहेत हौशे.
मामाचा आजीचा आहे.
आमचा लग्नाच्या पहिल्याच वर्षी झाला, त्या वर्षी आलं होतं नाही, बघू शकता इथे.
हा
आणि इथे आपला गणपती बाप्पा बसलाय.
बाकी काय बरं आहे?
आता सूप भरायला त्यांनी चालू केलंय. हे बघा, काकडीची पानं भरलेत पहिली, अशी लावलेत साईड साईडला
ही काय पानं, ही
सहा
इकडे.
कसली आहे? काकडीचीच आहेत ना?
हम्म आणि त्याच्यानंतर याचे जे बनवले तर ते त्यामध्ये टाकतील प्रत्येकाच्या याच्यामध्ये एक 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 एक. काकी लावते तिकडे.
चार.
अ,
ही बघ आहेत तुळशीची घरी जाईन तर कधी झालं माहिती, मी नाकडा नाही बघा गेलो तेव्हा यद्र पुऱ्या ब- निवेद करून अं, पुऱ्या करायचं होतं.
पहिले तवशीची पानं लावून झाल्यात आणि त्याच्यानंतर
हे कुठे गेली?
दीपक दादांचे
आता ही खायची पानं, म्हणजे सुपारी वगैरे झाड असतं
हं?
दादूचे
आपलं, तर त्याची पानं लावतात. हा बघा, पाच सुपं भरले तिथे.
आणि हे आमच्या देवाचं.
ते देवासाठी भरले का?
हम्म.
तिकडे काकी सुपाऱ्या फोडते. ते बघा हसते बघ, इकडे इकडे बघ. आपल्या सुपारीच्या झाडाच्या सुपाऱ्या आहेत, ते काकी फोडते तिकडे.
दुसरा फोन आला.
सगळ्या घाई गडबडीत हे हळद कुंकू पहिले सुपाला लावायला विसरलं होतं, तर ते आता बघा पाठीमागून हळद कुंकू लावतात. त्यानंतर ही सगळी पानं मांडायची असतात, पण घाई गडबडीत ते राहून गेलं होतं.
चालतं.
होतं तसं
अक्षता पण नाही ना.
हं? हं. नाही.
नाही ना, हळद कुंकू जोर
हं. हा
वडे केल्यात ते पण ठेवायचे त्यात.
झाला की
आता त्याच्यामध्ये काय काय टाकलं श्रावणी पानांवरती?
काकडी आणि पडवल,
काकडी आणि पडवळ ठेवले. नंतर आता हे बाकीचे एक एक ठेवतील त्याच्यामध्ये,
कारलं, केळी.
करंदा
ते पण ठेवणार आहेत.
आम्ही साडी काढून मला दाखवू नको.
हम्म, तुला नाही दाखव.
काकडी करंदा सगळं ऍपल पण एक एक.
ज्या पुऱ्या बनवल्यात, म्हणजे आमच्याकडे वडे पण बोलतात त्याला, वडे दुसरे असतात ज्या कोंबडी वडे बरोबर खातात, त्यांनी पुऱ्या बनवल्या, तर पुऱ्या पण प्रत्येक पानावरती ठेवल्या जातात.
इकडे दे, या देवाच्यावर लावतात दुकान.
त्यानंतर जी खायची पानं आहेत म्हणजे विड्याची, तर त्याच्यावरती आता सुपारी ठेवतात. ते तिकडे देवासाठी ताट तयार केलं.
निवेद झाला काय का?
हा
झालं झालं नाही तर झालं ना, बनवून झालं.
बनवून झाला काय मी विचारलं. हवसल्याशिवाय निवेद कसा दाखवणार?
आता
हम्म, त्यांच्याकडे हौसाला पण आहे ना.
केळी बघ, केळी घेते, केळी आणले ते हे का पाटील
केळी संपली.
झाली
हा त्यांच्यात
दिलेत ना मी केळी.
चालेल.
त्यामध्ये तांदूळ टाकले आता.
टाकलं मी याच्यावर.
टाकलं टाकलं बाद झालं, जास्त नको टाकू.
मग नको टाकू,
दे
त्याच्यावर टाकले.
त्या औषधाच्या पानामध्ये चिल्लर पण ठेवले आता. काकीने स्टॉक काढला सगळा बाहेर चिल्लरचा.
माझ्या हौशीला माझा सूप असा भरून आलेला.
नवीन औसा असतो त्यावेळेला सगळे देतात, फिरवतात ना आता. आता आता ह्या जुन्या ह्याच्यात नाही ना फिरवत, ते घरच्या घरीच ना आपलं.
घरच्या घरातच.
मग घरच्यांनीच एवढे पैसे द्यायचे
नाही आता तुम्ही द्यायची त्यांना.
हा
असं नसतं,
मग उलटा आता.
म्हणून आम्ही चिल्लर ठेवल्या.
नाही, उलट झालेलं आहे आता. आता
तो
साई बांगड्या दाखव पप्पांना, बांगड्या दाखव पप्पांना.
मागणार का तुझ्या इकडे रेडी झाले सगळे हौशाच्या तयारीसाठी.
कुठे आहेत बांगड्या दाखव. आमची साईच्या पण तयारी झाली.
तू कुठे झाली? तू काय करणार आहे? मुंबईला जाणार आहे? थांब अजून बाप्पा आपला जायच्या नंतर जा मुंबईला आपण.
काल काल फराची बघ ना.
बाकी गौरीची देवाची पूजा करते, त्याच्यानंतर पहिला गौरीला हौसून घेतील आणि त्याच्यानंतर मग बाकी सगळ्या हौसतील. सगळ्या रेडी झाल्यात. इकडे हौसा पण कधीच सकाळपासून रेडी आहे. दुपारचे आता एक वाजलेत तर यांची अजून तयारीच चालू आहे. काकीने दूध घेतलंय आणि पाणी घेतलंय, त्यामध्ये मिक्सर केलंय.
थोडासा पाणी आधी चमचा नाव होता. हा
आता गौरीच्या इथे घेऊन चाललंय, देवाला दाखवते.
पडशील पडशील.
ब्लाऊजचे ना
नाही तिकडं नाही कोपरा कोपरा असं करायचं असं. बाकीचे बाकीचे
ए साई, कसं करायचं दाखव, कसं करायचं, कसं करते आई?
तर घ्या घ्यायचा आरतीतलं.
देवाला औषध दाखवते काकी, म्हणजे गौरीला आधी पूजन चालू आहे. बघा हे देवाचं ताट भरलेलं आहे. देवाची इथे विडा वगैरे ठेवलाय, तर गौरीला ठेवते.
हाय हाय हाय
आहे
सुट्टे नको दहा रुपये अकरा रुपये ठेवले नाही चिल्लर
चिल्लर टाकलं. हाय चिल्लर टाकलंय मी.
टाकला ना सगळ्यांच्या ह्याच्यात टाकला ना
हा सगळ्यांच्यात लागलं, काकीने दिलं होतं.
सगळ्यांच्यात आहे मी टाकले ठेवलेलं आहे.
बघा माझे माझे बघा.
बाजूला.
गौरीचा होतो गौरी.
तुळशीला दाखवत असं ना,
तुळशीला
तुळशीला दाखवते काकी,
आम्ही आम्ही होती जरा आरामशीर.
मम्मी दाखवते.
ते फोन वाजतोय आतमध्ये.
काकीचा फोन असतो गेले.
सध्या फोन बिन बाजूला.
हे तर याला पण ओवळून घेतलं, अगरबत्ती दाखवून घेतलं सोपाला.
जमल का ह्या निरंजन तुला होते वरती नाही हे केलं तरी चालेल. असं असं कर, दोन हातान हा असा हा हा खाली पडती तर तांदूळ हे कर,
असं असं दोन हातांनी पकड आणि असं कर. देवाशी
देवाचे
देवाजवळ तांदूळ. हा
तांदूळ त्या हुशातल्या साईडला ठेवलं.
काय मी इथं ते आणलं होतं तर गलास कुणी न्याला.
हाय हाय पुढे बघा.
असं ओवाळलंस की देवाच्या इथे विडा ठेवूया, आपल्या देवाच्या इथे, आणि गणपतीच्या इथे एक विडा ठेवते.
हम्म हम्म
निरंजन पहिला सांभाळ,
हा
खाली ठेवला संसार तरी चालेल.
एक देवाच्या इथं, एक आपल्या बाप्पाच्या इथं आणि एक गौरीच्या इथं ठेव.
विडा हा
आणि आपल्या इथे देवाजवळ केला तर नाही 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 हा पहिला घेतला ना उसून मग
बरे
कुठं झालं आता तुळशीला हे दाखवते सोनी. ए पॅन्टी घाल, देईल तेव्हा काय तुला का भेटत नाही? कुठे आहे सफरचंद?
गौरीला ओसून झालाय. आता एकमेकींना बायकांना वाण देत आहेत एकमेकींना असे.
त्या बायकांना देतात वाण.
हा राहू दे.
मी काकांना आणि अण्णाला वगैरे हौसा देते.
विडी द्यायची.
आपण आता हिला दिलेला, हिचा घेतलेला आणि आपण द्यायची मोकली झाली.
कोकण
हे बघा हे बघा हे बघा.
का आता होऊन गेला तेव्हा उठलेला आहे तो.
तुला नाव येणार असं वार्ता होणार.
काय करतेस ना?
पहिलं मागणं
मोबाईल कुठे तुझ्या हातात? तुला भूक लागली आहे? हा हा
म्हणजे आता पहिलं येणारे.
दरवर्षाला म्हणून काय सांग
नाव नाही का आम्ही ऐकलंय नाही नाव.
कुठं ऐकलंय?
हा निवेद करतो ना.
चला भाऊस कुठं काढतोय, चला.
काकी सांगते त्याकडे पण दाखव सगळी माहिती युट्यूबची काकी देते आमची आता.
सूप पकडायला देस ना.
तू पकडलं देऊ.
हा आणि पाया पड.
हम्म पकडले.
हम्म
पिल्लू कुठे गेला? पिल्लू कुठे गेला? कुठे गेलो?
हा आता सूप साव नाव घेऊ दे ना.
बाईंच्या तिकडे जाऊन बसला.
नाव घे का?
सुपारी
हा
बेलवाले राखून शिवणांची सून, नाव घेते शिवेंद्र रावांचा सगळ्यांचा मान राखून.
जुनं हा हा जुनं झालं.
तुम्ही नवीन सांगा, नवीन सांगा तुम्ही.
पानाचा व्हिडिओ घेऊ ना.
आता पुस्तकात असतात ना नाव नवीन नवीन.
मला सांगितलं असतं तुम्ही हे करून आली असती.
असं मंगळ गळ्यातले मंगळ बाईंच्या इथे जाऊन बसलाय.
ओके चला
ते खोबऱ्याचं काहीतरी बनवा नाही
बनवते. ते बघ, ते मोदकचा तो पहिल्या दिवशीचा वाटतं आहे आतमध्ये डब्यात सुवर्णाच्या इथं मोदकच पुरण.
पानाचं नाही. हा हे द्यायचं याच्या ह्या घे, हा ठेव मागे, यातला घे असा. हा ह्या घेतलास तरी चालेल.
त्या भाऊसला पण देसा सुवर्ण श्रावणी.
चला सगळ्यांना.
नाही
नाही का?
हो, त्यांना कुठे, त्यांना नाही आधी पोरांना नाही
नाही कुवारांना नाही.
नाही का?
काय.
नाही का?
सुवर्णाला नाही द्यायचा.
मी बोललो मम्मी नवीन आली काय?
आपण हलत पिलत
त्यांच्या बायका येतील तेव्हा द्यायचा.
त्यांच्या सगळ्यांच्या आता एकदाच आणायला लागते.
काय बायकाची बायका होती.
सिद्धूच्या, ह्याच्या, अंकितच्या
किती किती आहेत आपल्या घरात?
होय.
आणि हा हा पहिला हा
तुझा हौसा झालेला आहे ना. हा मग
हा हौसा नवऱ्याचा.
असं आहे. हा हा
मग नवऱ्याचा हौसा ना.
आणला बघ तेवढं काय म्हणतात.
सिद्धू आहे हो, सिद्धू प्रेम मध्ये अख्ख्या.
लवकर म्हणजे या व्हिडिओ मध्ये कोण बघत असेल तर आमच्या पोराचं पण लग्न करायचं आहे. पुढच्या वर्षी हौशाला कोण पोरगी असेल तर तिने लवकर या.
हौशाला पोरगी असेल तर द्या.
हा आमच्या पोराचं पण होऊन जाऊ दे, उरकून जाऊ दे.
सिद्धूला ठेवलेला वाटणी
झालं
आणला नाही ते.
चांगलं आहे ना ते ते व्हिडिओ दाखव, व्हिडिओ
कोणता वडा तो? काकी एवढा तुला पुरी
काय
ब्लर आले का?
ठेवला नव्हती ना?
काय
हा
पुरी पुरी ठेवला नव्हती ना?
ब्लर दिसते ना?
नाही
चल.
पुऱ्या तुम्ही गवली घ्यायचे.
बाबू
सोन्या सोन्या.
सोड आईला सोड.
काय शब्द
हा ओके ओके बस बस बस.
सोना माझ्या माझ्या पाया पड.
आईच्या आईचा पाट, आईचा पाट, आईचा पाट.
पड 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 लवकर पड.
माझ्या पण पाया लागल.
पिल्लू कसं पाया पडतं एवढं.
हा माझ्या पण ये.
आता आईच्या आई काय टाकला ना?
चल माझ्या पण पड.
बघ काहीतरी टाकला ना,
हम्म
पुली पुली पुली.
फुलं टाकलं ना.
बघा
थांब थांब रे.
संध्याकाळी पाच वाजता.